अभी हमारा ध्यान वक्त बदलने पर है, रंग बदलने वाले को बाद में देखेंगे. शहरातील नेत्यांवर डांगे कुटुंबावर जयंत पाटील यांची शायरीतून टोलेबाजी. या शहराची काळजी मलाच घ्यायची आहे. आत्ता येऊन गेले मुख्यमंत्री, बोलून गेले. या सगळ्यांचा उद्देश तुमचा प्रश्न सोडवण्याचा नाही, त्यांचा उद्देश माझा पराभव करण्याचा आहे. मग नऊ वर्ष काय केलं? पण ईश्वरपूर जनतेनं मला आयुष्यभर सांभाळलेलं आहे. जेवढ्या मला शिव्या जास्त तेवढी मतं जास्त. कोणी काही बोलले तरी काही प्रॉब्लेम नाही.
परवा मतदान आहे, सगळ्यांनी प्रयत्न आणखीन जोरात करा. जेवढा मोठा विजय तेवढी या शहरातल्या कार्यकर्त्यांना आणि नगरसेवकांना, नगराध्यक्षांना सेवा करण्याची ऊर्जा फार मोठी मिळेल. आणि म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना बदन विनंती आहे की कोणाबद्दल तर बोलत नाही. अभी हमारा ध्यान अभी हमारा ध्यान वक्त बदलने पर है. अभी हमारा ध्यान वक्त बदलने पर है, रंग बदलने वालों को हम बाद में देख लेंगे. आपण सर्वांनी हिशेब तर होईलच सगळ्यांचा. शेवटचा मुद्दा सांगतो, मला जायचंय. या शहराची काळजी मलाच घ्यायची आहे. जे जे मंत्री मुख्यमंत्री येऊन तुम्हाला भाषणं देऊन जातील त्या सगळ्यांचाच उद्देश, मुख्यमंत्री काय बोललेले नाहीत आज, त्यामुळे मी त्यांच्यावर बोलत नाही, पण त्या सगळ्यांचा उद्देश तुमचे प्रश्न सोडवण्याचा नाहीये. मग नऊ वर्ष काय मी हात धरलेले का कोणाचे ह्या शहरात येऊन ते प्रश्न सोडवायला? पण त्यांचा उद्देश प्रश्न सोडवण्याचा नसेल, त्यांचा उद्देश माझा पराभव करण्याचा जर असेल तर उरण ईश्वरपूरची जनता मला आयुष्यभर आजपर्यंत जेवढा चाळीस वर्ष मी काम केलं, ही जनता मला सांभाळत आली आहे, मला ताकद देत आली आहे. जेवढ्या मला शिव्या जास्त तेवढी मला मतं जास्त. कोणी काही बोललं काय आपला काही प्रॉब्लेम नाही, मी त्यांच्या विरोधी काही बोलणार नाही, कुणाचं नाव घेण्याची आपल्याला आवश्यकता नाही. पण आता विकास आराखड्याला.
Bureau report, S B N Marathi, Ishwarpur.